नमस्कार, SN न्यूजमधील आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूयाची विशेष बातमी. आज दिनांक 9 ऑगस्ट रोजी अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत श्री गुरुदेव प्रचार विभाग श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रमद्वारा आयोजित श्री गुरुदेव क्रांतीज्योत यात्रेला सुरुवात. ही यात्रा संपूर्ण विदर्भातील 11 जिल्ह्यात जाणार आहे. शनिवार दिनांक 9 ऑगस्ट 2025ला सकाळी 8 वाजता महाद्वारमध्ये राष्ट्रसंतांच्या चरणपादुकाचे पूजन करून क्रांतीज्योती यात्रेला सुरुवात करण्यात आली. यावेळी सर्वाधिकारी माननीय श्री लक्ष्मणराव गमे, उपसर्वाधिकारी माननीय श्री दामोदर पाटील, सरचिटणीस माननीय श्री जनार्दन पंत बोते, प्रचार प्रमुख माननीय श्री प्रकाश महाराज वाघ, अध्यात्मिक विभाग प्रमुख माननीय डॉक्टर राजारामजी बोते, सचिव प्रचार विभाग माननीय श्री सुशील महाराज वनवे उपस्थित होते. अशा बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
परमपूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन भगवान राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. आज 9 ऑगस्ट 2025, आज क्रांती दिवस. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज हे क्रांतिपुरुष होते आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी त्यांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. 1942मध्ये आष्टी, बेनोडा, चिमूर इथे मोठं क्रांती वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी उभी केली आणि त्या दृष्टीने इंग्रजांना या भारतातून चले जाओ असा पहिला नारा किंवा पहिला संदेश भगवान राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी दिला आणि त्यावेळेस क्रांतीला सुरुवात झाली. ती 9 ऑगस्ट ही होती आणि त्या दृष्टीने राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी या क्रांतीमध्ये स्वतःला झोकून घेतलं आणि त्यामुळे 28 ऑगस्ट 1942ला चंद्रपूर इथे भिवाजी वार्ड इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना अटक झाली होती आणि म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे स्वातंत्र्यवीर संग्राम सैनिक होते आणि आज त्यांच्या जीवनाची जे सुरुवात झाली आहे आणि त्यांनी जी क्रांती केली आहे ती क्रांती आज पुढच्या पिढीला माहीत व्हावी, त्यांना राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं जीवनचरित्र कळावं आणि नवीन युवकामध्ये क्रांती निर्माण व्हावी, देशाच्या प्रती प्रेम निर्माण व्हावं, स्नेह निर्माण व्हावं आणि देशची भावना सर्व नवीन युवकामध्ये निर्माण व्हावी या दृष्टीने आज श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथून क्रांती दिनाच्या निमित्ताने पालखी निघत आहे आणि ही पालखी विदर्भातील 11 जिल्ह्यामध्ये विशेष ठिकाणी जाऊन त्याचा 31 तारखेला गुरुकुंज आश्रम इथे समारोप होत आहे.
ही क्रांतीज्योत यात्रा आज 9 ऑगस्टला श्री क्षेत्र गुरुकुंज आश्रम येथून निघून ती विदर्भातील 11 जिल्ह्यामध्ये जाऊन गुरुदेव उपासकामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या जीवन कार्याचा प्रचार आणि प्रसार करणार आहे. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे स्वातंत्र्य सेनानी होते, त्यांची जाणीव या नवीन युवकाला करून देण्याच्या दृष्टीने आज इथे ही क्रांतीज्योत यात्रा निघत आहे. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचा सर्वाधिकारी या नात्याने या क्रांतीज्योत यात्रेला मी शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने नवीन युवकामध्ये जागृती निर्माण होईल या दृष्टीने ही क्रांतीज्योत यात्रेचं नियोजन केलेलं आहे. धन्यवाद. जय गुरु.
ओके. राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या या 9 ऑगस्ट रोजी क्रांती दिन हा साजरा केला जातो. वंदनीय राष्ट्रसंतांनी पहिल्यांदाच ही चिमूर आष्टी या ठिकाणी क्रांती करून आपली क्रांतीची ज्योत उंचावलेली आहे, अर्थात पेटवलेली आहे. ती क्रांतीची ज्योत आजपर्यंत ही अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाच्या मार्फत आपण सतत ह्या क्रांतीज्योतीचं स्वागत करतोय आणि एक महिनाभर जवळपास ही वेगळ्या वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या जिल्ह्यात, वेगळ्या विद्यापीठामध्ये किंवा वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन ही महिनाभर फिरून या ठिकाणी येते. आणि हा क्रांतीज्योतीचा म्हणजे भारताचा जय जयकार, हा भारताला स्वातंत्र्य कसं मिळालं ही कल्पना तुम्हाला सर्वांनाच आहे. परंतु त्यामध्ये वंदनीय राष्ट्रसंतांचं एक संत म्हणून मी म्हटल्यानंतर एकमेव एक संत होते की ज्यांनी क्रांती केली आणि ते स्वतः 3 महिनेपर्यंत जेलमध्ये गेले. हा तर त्यांचा इतिहास आहे आणि त्या इतिहासाचं पुनरुत्थान व्हावं, प्रसिद्धी व्हावी, माहिती व्हावी लोकांना, म्हणून हा विषय असतो आणि हा कार्यक्रम असतो, हा उपक्रम असतो. म्हणून मी सर्वांना म्हणतो की आजच्या दिनी आपण स्वातंत्र्यासाठी थोडंसं आठवण केली पाहिजे त्या महापुरुषांची की जे या देशासाठी रण निघून गेले. जय गुरुदेव.
जय. मी माऊली म्हणतो. हा, ब्रह्मलीन वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज एक संत होते, पण ते राष्ट्रसंतही होते. याचं कारण असं आहे की त्यांनी भारताच्या स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये हिरारीनं भाग घेतला होता आणि आपले गुरुदेव सेवक एक सैनिक म्हणून, या भारताचे सैनिक म्हणून त्यांनी पुढे आणले होते. गुरुदेव सेवा मंडळाचा 1940 पासूनच मोठा सहभाग स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये झाला आणि त्या स्वातंत्र्याच्या लढाईला त्यांनी पुढे नेण्याचं काम केलं. पण हा इतिहास आज सर्वसामान्य लोक, बरेचसे लोक विसरलेले आहेत आणि म्हणून त्यांना पुन्हा याची आठवण व्हावी, प्रत्येक व्यक्तीमध्ये राष्ट्रभक्ती रुजावी, राष्ट्रभक्तीने प्रेरित व्हावेत. आपण देवभक्ती तर करतो, पण आपल्यामध्ये राष्ट्रही तेवढंच महत्वाचं असलं पाहिजे. ही दृष्टी समोर ठेवून ही क्रांती ज्योत यात्रा गावागावामध्ये, शाळा शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये, विद्यापीठांमध्ये जाऊन हा ग्रामगीतेच्या तत्वज्ञानाचा विचार या ठिकाणी प्रबोधन करते. या यात्रेचे प्रमुख आहेत सुशीलजी बुर्डे.
आणि मार्गदर्शक आहे आमचे सर्वाधिकारी गमे साहेब, आमचे उपसर्वाधिकारी पाटील साहेब, आमचे सरचिटणीस जनार्दनजी बोथे गुरुजी आणि ह्या सर्व मंडळीच्या मार्गदर्शनामध्ये ही क्रांतीज्योत यात्रा अनेक वर्षापासून इथे निघते. आणि महाराजांनी चीनच्या लढाईच्या वेळेला, चीनच्या युद्धाच्या वेळेला असं त्या ठिकाणी जाऊन सुंदर भजन गायलं होतं की आओ चिनियो मैदान में, देखो हिंद का हाथ, तैयार हुआ है भारत, अब लढने तुम्हारे साथ. आणि ही राष्ट्रसंतांची भजनाची खंजरीची ताकद लोकांमध्ये रुजवण्यासाठी, सर्व धर्म समभाव आणि राष्ट्रीयता हा भक्तिभाव समाजामध्ये रुजवण्यासाठी या क्रांतीज्योत यात्रेचं आयोजन आहे. ही 31 ऑगस्ट पर्यंत चालणार आहे आणि 31 ऑगस्टला हिचा तळेगाव श्यामजी पंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागात या ठिकाणी समारोप आहे. त्याला काही सरकारी पदाधिकारी सुद्धा उपस्थित राहणार आहे. धन्यवाद.